आज काही विभागांमध्ये वीज पुरवठा हा खंडित राहणार आहे. अर्थात यामागचं कारण आणि हा वीज पुरवठा किती तास खंडित राहू शकतो या संदर्भात आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. तर माहिती काय मिळालेली आहे ते बघूया आपण, काय सूचना आलेली आहे. आज दिनांक 30 मे 2025 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत उच्च दाब वाहिनी लगत असलेल्या झाडाच्या फांद्यांची छाटणी करण्याचे काम हाती घेण्यात आलेले आहे आणि त्याचमुळे पुढील परिसरामध्ये वीज पुरवठा हा बंद राहू शकतो याची सगळ्या ग्राहकांनी नोंद घ्यावी असा मेसेज आपल्याला महावितरणकडून आलेला आहे. तर कुठल्या कुठल्या विभागांमध्ये आज जे आहे लाईट नसणार आहे ते आपण सगळ्यात पहिले बघूया. पाटील पेट्रोल पंप, वडवली गाव परिसर, शिव मंदिर परिसर, त्यानंतर शिव मंदिर तलाव परिसर, भीमनगर बेलवली परिसर, बेलवली गाव परिसर, त्यानंतर श्री कॉम्प्लेक्स आणि पवार कॉम्प्लेक्स परिसर, रेल्वे गेट परिसर, ठाकरे गार्डन परिसर, त्याचबरोबर दत्ता चौक परिसर, रंजन सोसायटी परिसर, स्मशानभूमी परिसर आणि पंचरत्न परिसर. तर या विभागांमध्ये आज वीज पुरवठा हा खंडित राहू शकतो. साधारण 10 वाजेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत वीज पुरवठा हा खंडित राहू शकतो अशी माहिती आपल्यापर्यंत महावितरणाकडनं आलेली आहे. बदलापूर वेस्टच्या विभागामध्ये जे आहे झाडांची छाटणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर काही अजून महत्त्वाची कामं आहेत जी हाती घेण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे हा वीज पुरवठा खंडित राहू शकतो अशी माहिती जी आपल्याला मिळालेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच देत चला. वीज पुरवठा खंडित राहणं बदलापूरकरांसाठी काही नवीन बाब नाहीये, पण अर्थात आता पावसाळा लक्षात घेत झाडांच्या जिथे फांद्या तुटलेल्या आहेत तर त्या तोडत असताना भरपूर वेळेला ज्या तारेच्या वायर्स आहेत, तारी आहेत विजेच्या, त्या झाडांवरून गेलेल्या असतात आणि त्यामुळे काही कालावधीसाठी जे आहे त्या झाडाच्या फांद्या छाटण्यासाठी त्या तारा त्या झाडांवर आहेत, त्यामुळे थोड्या वेळासाठी लाईट जाऊ शकते असं सांगण्यात आलेलं आहे. तरी सुद्धा पाटील पेट्रोल पंप, वडवली परिसर या सगळ्या परिसरांपैकी तुम्ही आहात का? आता लाईट गेलेली आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता. आणि जर गेलेली असेल तर 2 वाजेपर्यंत ही लाईट येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र जर टाइम जास्त लागला झाडाच्या फांद्या तोडायला तर जास्तही होऊ शकतो टाइम, परंतु आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार फक्त 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत वीज पुरवठा हा खंडित राहण्याची शक्यता आहे, स्पेशली वडवली ते बदलापूर पश्चिम विभागामध्ये. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच देत चला. हा विभाग वगळता अजून कुठल्या विभागांमध्ये वीज पुरवठा खंडित आहे का ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपण काल एक लाईव्ह केलं होतं पालक अधिकारी. जसं की आपण बघितलं की आता आपत्कालीन परिस्थिती पावसाळ्यामध्ये निर्माण होऊ शकते आणि त्याच्यावरती मात करण्यासाठी प्रत्येक वॉर्डासाठी एक पालक अधिकाऱ्याची नेमणूक आपली नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि हे जे पालक अधिकारी आहे ते तुमच्या वॉर्डातील जे महत्त्वाची कामं आहेत, जसे की पावसाळ्यामध्ये होणारे खड्डे आहेत, झाडांच्या ज्या फांद्या आहेत त्यांच्या छाटण्या करणं झालं, त्याचबरोबर गटारावरची जर झाकणं उघडी असतील तर त्या झाकणांचा बंदोबस्त करणं, तर ही सगळी जी कामं आहे पालक अधिकारी यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यामुळे तुमच्या विभागामध्ये सुद्धा जर अशा काही अडचणी असतील, असे काही इश्यू असतील तर तुम्ही नक्कीच त्या पालक अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्या ते निदर्शनास आणून देऊ शकता. आणि आपल्या वॉर्डासाठी प्रत्येक वॉर्डासाठी एक पालक अधिकारी नेमणूक करण्यात आलेला आहे, तर ती माहिती सुद्धा तुम्ही नक्कीच घ्या. आपला व्हॉट्सअप ग्रुप आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहोत, तिथे जाऊन तुम्ही कनेक्ट करू शकता. आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून असे महत्त्वाचे अपडेट्स आम्ही तिथे देत आहोत. सो आज 10 ते 2 वाजेपर्यंत वडवली परिसर आणि बदलापूर वेस्टच्या काही परिसरांमध्ये वीज पुरवठा खंडित राहू शकतो. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.